न्यायालयाचा आदेश झुगारून फेरफार केला, मंडळधिकारी व तलाठी यांच्या विरोधात तक्रार. वसमत तालुक्यातील मौजे बारूपुरवाडी येथील द्रौपदा शामराव चिंतनगिरे यांच्या पतीच्या नावे गट क्रमांक एक व गट क्रमांक सतरा मध्ये असणारी ऐंशी गुंठे जमीन ही नवऱ्याच्या बहिणीने परस्पर आपल्या नावावर करून घेतली. त्याविरोधात द्रौपदाबाई चंदनगिरे यांनी न्यायालयात गेले असता पुढील जमिनीचे होणारे हस्तांतरण यास न्यायालयाने स्थगिती दिली असल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. स्थगितीच्या न्यायालयाचा आदेश असताना तलाठी व मंडळ अधिकारी यांनी फेरफार घेतला आहे, म्हणून तो फेरफार तात्काळ रद्द करण्यात यावा व तलाठी मंडळ अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी द्रौपदाबाई शामराव चिंतनगिरे यांनी तहसीलदार यांच्याकडे करण्यात आलेली आहे.
आमची बहीण ही अ, शामराव काशीनाथ चिंतनगिरे याला दिलेली आहे. अ, एक वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं. अ, एक वर्षानंतर निधन झाल्यानंतर त्याच्या वारसा नंतर हेच आहे शामरावची अ, मालकीन वारसदार. याचं प्रकरण अ, वारसा प्रमाणपत्र काढण्यासाठी आम्ही कोर्टात अ, हेलपाटे मारत आहे रोज दररोज. अ, ते आज उद्या प- प्रमाणपत्र निघेल या आशेवर आम्ही वाट पाहत आहे. तरी परस्पर अ, काय काय केलं त्याच्या नंदयानं, तिचे ननंद मयत आहे आणि न- नंदयानं परस्पर काय केलं, अ, स्वतःच्या मयत मयत अ, पत्नीच्या नावे लावून घेतली जमीन. गट नंबर एक मध्ये आहे तेहतीस गुंठे आणि सतरा मध्ये आहे सत्तेचाळीस गुंठे, अशी एकूण दोन एकर जमीन आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की अ, शामराव हे यांच्या निधनानंतर त्यांची जमीन ही त्याच्या वा वारस पत्नी या ना- याच्या नावाने व्हावी म्हणून आम्ही अ, दोन वर्ष झालं, एक वर्ष झालं बेजार हो- होत आहेत. अ, तरी बी आम्ही आ- आज अ, इथं कलेक्टर ऑफिसला एक निवेदन दिलेलं आहे आणि अ, तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना संगनमत करून आमचा स्टे ऑर्डर असताना अ, जमीन फेरफार करून अ, केराबाई मयत केराबाई जामुतराव देमे यांच्या नावे करून दिली आहे. तरी आमचं म्हणणं एवढंच आहे की अ, शामराव मयत अ, मयत नंतर त्याची वारस हे द्रौपदाबाई शामराव चिंतनगिरे असल्यामुळे अ, ती जमीन त्याच्याच नावे अ, वारसा हक्काप्रमाणे करून द्यावी आणि तिला जगण्यासाठी एक आधार करून द्यावा. कारण मी वीस वर्ष झालं अपंग असून तिला स्वतः सांभाळत आहे. आमची आई अ, म्हातारी आहे आणि मी अपंग आहे, तरी बी त्याला वीस वर्ष झालं मी स्वतः सांभाळतो. तरी आमचं अ, एवढंच म्हणणं आहे तुमच्या या न्यूजद्वारे की तिचा तिला हक्क भेटला पाहिजे बस. आणि जे अ, खोटे नाटकं करून अंगठे घेऊन सह्या करून याने जे हे फेरफारचं हे केलेलं आहे, प्रोग्राम केलेला आहे, हा सगळा रद्द करून अ, सुलभ तिच्या हक्क- नावाने जमीन करण्यात यावी, एवढंच आमचं अ, म्हणणं आहे.